यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा.
उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला भाव मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर जवळपास
बघूया आजचे कांदा बाजार भाव, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सटाणा आवक 400, किमान दर 300, कमाल दर 1605, सर्वसाधारण दर 1190. पुढे जळगाव आवक 2000, किमान दर 315, कमाल दर 1100, सर्वसाधारण दर 750. सबस्क्राईब करा मित्रांनो. कळवण आवक 3600, किमान दर 800, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 950. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेतीसंबंधी, शेती मार्गदर्शन. आता बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी कोणची योजना आली याचा लिंक मी I बटनवरती दिले आहे, तिथं जाऊन व्हिडिओ बघू शकता व डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. जामखेड किमान दर 100, कमाल 1700. कोपरगाव लाल कांदा आवक 1100, किमान दर 500, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1250. पुढे पिंपळगाव सायखेडा आवक 3500, किमान दर 500, कमाल दर 1375, सर्वसाधारण दर 1200 रुपये. येवला आवक 12,000, किमान दर 500, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1375 रुपये. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लासलगाव आवक 13,000, किमान दर 700, कमाल दर 1445, सर्वसाधारण दर 1280 रुपये. पुढे नागपूर आवक 1000, किमान दर 800, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक 8000, किमान दर 900, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव बसवंत आवक 9000, किमान दर 300, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1250. सबस्क्राईब करा. सोलापूर लाल कांदा 49,000 आवक, किमान दर 100, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1100. त्यानंतर नाशिक आवक 3000, किमान दर 450, कमाल दर 1500.